नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत ड्रायविंग लायसन एका मिनिटात मोबाईलवर कसे काढायचे. ते बघण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्रायबर आणि लाईक, बेल आयकन दाबा. मित्रांनो, आता ड्रायविंग लायसन घरबसल्या बनवायचे तर ते कसे बनवायचे? आर टी ओ ऑफिसमध्ये आता अजिबात जाण्याची गरज नाही. ती कशी? तर नमस्कार मित्रांनो, आणि तुम्हाला सविस्तर बातमी सांगणार आहे आज मी. हे बघा, ड्रायविंग लायसन काढायचा असेल तर तुम्हाला आता ड्रायविंग लायसन काढू शकता. ते कसं? कारण काय, आता सगळे अठरा सर्व्हिसेस झाला आहे. तुम्हाला आर टी ओ जायची अजिबात गरज नाही, कशीच पडणार नाही. ते बघा समोर आधार कार्ड तुमचं, तुम्ही ऑनलाईन पद्धतीने सुद्धा घरबसल्या ड्रायविंग लायसन काढू शकता. ते बघा, हा केंद्र सरकारने एक लेटर जॉईन केलेला आहे, मिनिस्ट्री ऑफ रोड डिपार्टमेंट. कोणता? Ministry of road department. तसेच एक राज्यपत्रक सुद्धा जाहीर केला, त्याच्यामध्ये सुद्धा माहिती दिली आहे की आता ऑनलाईन पद्धतीने सुद्धा ड्रायव्हिंग लायसन निघणार आहे. म्हणजे त्यांनी ड्रायव्हिंग लायसन कसं निघणार आहे ते सुद्धा त्यांनी <clears throat> याच्यामध्ये सांगितलेलं आहे. या राज्यपत्रामध्ये काय म्हटलं आहे की राज्यपत्र आहे तीन मार्च दोन हजार वीस हे रिलीज झालेलं आहे. दोन हजार वीसमध्ये मार्चमध्ये हे रिलीज झालेलं आहे आणि इंग्लिशमध्ये संपूर्ण माहिती आपण सर्व्हिस लाईव्ह होणाऱ्या अठरा अठरा सर्व्हिसेस ड्रायव्हिंग करताना मिळणार आहे. काय मिळणार आहे? जर आपल्याला मराठीमध्ये थोडी माहिती घेऊन ते सांगतो मी.
तुम्ही जर ड्रायविंग लायसन काढायचं म्हटलं तर महामार्ग मित्रांना ज्या जारी जारी केला. आज म्हटलं की महा नागरिकांना त्रासमुक्त सेवा करण्यासाठी अंमलबजावणी एजन्सी माझं नागरिक संपर्क सेवा आधार कार्डची आवश्यकता या.
नागरिकांना त्रासमुक्त सेवा करण्यासाठी अंमलबजावणी एजन्सी माझं नागरिक संपर्क सेवा आधार कार्ड आवश्यकता, या गोष्टी लक्षात ठेवा. धावपळ करण्याची गरज लागणारे म्हणजे आपली ड्रायव्हिंग लायसन ऑनलाईन तुमचं आधार कार्ड लिंक असणे गरजेचं आहे. आधार प्रचंड ऑनलाईन गरजेचं आहे. त्यानंतर आर टी ओमध्ये गर्दीत लोकांच्या अशा प्रकारे दिलासा भेटणार आहे आणि जास्त कागदपत्र लागणार नाही. ऐवजी फक्त पुरेसे आधार कार्ड लागणार आहे. आणि तुम्हाला जर ऑनलाईन पद्धतीने आर टी ओकडून लायसन काढायचे आहे तर त्याची मी लिंक या दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला टाकणार आहे. त्यासाठी ही माहिती तुम्ही बघून घ्या आणि मी सविस्तर परत ती दुसरी लिंक टाकणार आहे. आमचा व्हिडिओ आवडला असेल आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.